प्रत्येक गृहिणीला आणि सुगरणीला उपयोगात येतील अशा काही स्मार्ट किचन टिप्स. आपला चेहरा खूप थंड किंवा खूप गरम पाण्याने कधीच धुवू नये. केसांना कांद्याचा रस लावल्याने फक्त केस गळती थांबते असं नाही, तर पांढरे केसही काळे व्हायला लागतात. गाजराचा रस आणि मध एकत्र करून पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. रोज रात्री विलायची खाल्ल्याने जाडेपणा कमी होतो, तसेच युरिन इन्फेक्शन आणि पचनक्रियाही सुधारते. शुगर कंट्रोल करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा अतिशय गुणकारी आहेत. तर शेवग्याच्या शेंगा आपल्या आहारात असणं खूप महत्त्वाचं आहे, याने शुगर नेहमी कंट्रोलमध्ये राहते. डोळ्यांची दृष्टी मजबूत हवी असेल तर आपल्या आहारात कांदा खाणे खूप गरजेचे आहे. कंबरदुखीचा खूप जास्त त्रास असेल तर मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून कमरेवर मसाज करावी. आपल्या केसाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपल्या आहारात टोमॅटोचा वापर जास्त करावा. पिंपल्सचा खूप त्रास असेल तर कच्चं दूध आणि मध एकत्र करून रात्रभरासाठी लावून चेहऱ्यावर ठेवावे. जास्त भात खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.